शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काल भाजपच्या मुलाखती पार पडल्या. जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका निवडणुकी दृष्टीने सगळ्या माजी नगरसेवक असतील, इच्छुक असतील, 76 पेक्षा अधिक लोकांनी जे आहे मुलाखती दिलेल्या आहे. भाजपचे पनवेलमधून वरिष्ठ नगरसेवक, भाजपचे पदाधिकारी नितीन पाटील होते वगैरे. सुरेश लाड यांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली, मुलाखती इच्छुकांच्या मागवल्या, अर्ज वगैरे सगळं झालेलं आहे. आता भाजपाने पुढे काय करायचं हे येत्या काही दिवसामध्ये ठरेल. मात्र भाजपच्या मुलाखती पार पडल्या, त्यामुळे भाजप आगामी काळामध्ये सगळ्या गोष्टी चाचपणी करताना दिसून येत आहेत. पंचायत समिती असतील किंवा आपले चेहरे जे आहेत ते पक्षाकडे एक असावे संभाव्य, ज्यांना तिकीट ते देणार आहेत. एक हे फक्त मुलाखतीचा एक सपाटा लावलेला असतो, एक फॉर्म्युला असतो सगळ्याच पक्षामध्ये. तशा पद्धतीने भाजपनी फॉर्म्युला निश्चित केलेला आहे आणि मुलाखती घेतलेल्या, पण ज्यांना तिकीट द्यायचं ते देणारच आहेत गटबाजी भाजपामधली. म्हणून मुद्दा असा आहे की आपल्याला आता या भाजपाच्या ज्या मुलाखती पार पडलेल्या आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्या नगरसेवक असतील, मग गोगटेने दिले असतील, मल्हारी माने असतील, शरद लाड असतील, ह्या सगळ्या दिग्गज नेत्यांनी जे आहेत त्या मुलाखती देताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे आता ह्या मुलाखती पार पडलेल्या आहेत. आगामी काळामध्ये भाजपची भूमिका काय आहे कर्जतच्या राजकारणात ती सुद्धा महत्वाची ठरणार आहे. त्यामुळे मुलाखतीमध्ये जरी म्हटलं असलं काही आले की स्वबळावरची भाषा वगैरे किंवा कुणासोबत युती जावे, हाही महत्वाचा मुद्दा आहे. आता भाजपचं नेतृत्व काय करणार हाही महत्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.